नमस्कार शासन जी आला यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे राज्य सरकारी क्रमांसाठी आले, आले आताच्या घडीची महत्त्वाची बातमी त्या संदर्भात ते वेडिओच्या माध्यमात संपूर्ण आपल्या सविस्तपणे पाहणार चला शुक्रिया महायुती सरकारचे मंत्रिमंडळ विस्तार होऊन आता बरेच दिवस झाले आहे मात्र मंत्रिमंडळ विस्तारानंतरही अनेक मंत्र्यांनी आपला पदभार स्वीकारलेला नाही यामुळे महायुती सरकारवर विरोधकांकडून टीकास्त्र सोडले जात आहे दुसरीकडे मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर गुरुवारी मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली आहे या महत्वाच्या बैठकीत अनेक महत्वाचे निर्णय घेण्यात आले आहे यापैकी सर्वात महत्वाचा निर्णय म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेण्यात आला आहे मंत्रालयातील आज या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हजर होते यासोबत विविध विभागाचे अधिकारी सुद्धा उपस्थित होते यावेळी विविध मुद्द्यावर चर्चा करण्यात आली जसे की मंत्रालयात एफ आर एस तंत्रज्ञान बसवण्यासंदर्भात चर्चा झाली सहाव्या मजल्यावर अभ्यांगत आणि इतरांना प्रवेश द्यायचा की नाही या संदर्भातही आजच्या बैठकीत चर्चा होणार आहे मंत्रालयात अभयांकाकुण आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला जातो या संदर्भात चर्चा झाल्याचे समजते तसेच या बैठकीत महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खाते उघडण्यास तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीस प्राधिकृत करण्यास मंजुरी देण्याचा मोठा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला तर प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिला आहे तर हा व्हिडिओ आपल्यास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा कमेंट करा आणि नव नवीन अपडेट जी या युट्यूब चॅनलला सब्सक्राइब करायला अजिबात विसरू नका धन्यवाद